कणकवली उपजिल्हा रुग्णालयातल्या सिटी स्कॅन सेवेचा जास्तीत जास्त गरजू रुग्णांनी लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील यांनी केलं आहे.
आज दिनांक 22 जुलै रोजी माननीय पालकमंत्रीजी नितेशजी नीलम नारायणसाहेब राणे यांच्या हस्ते आज लोकार्पण सोहळा झालेला आहे. मागचे आपण 4-5 दिवस या मशीनचं टेस्टिंग करत होतो. त्या टेस्टिंगमध्ये पूर्णत्वास आल्यानंतर हे लोकार्पण लोकसेवेत आपण हे मशीन रुजू केलेलं आहे. या मशीनमध्ये आपल्याला CT scan plain पूर्ण ब्रेनपासून म्हणजे डोक्यापासून ते पायाच्या ह्याच्या नखापर्यंत सर्व प्रकारच्या अवयवांचे CT scan होतात. त्यामध्ये plain CT scan, contrast CT scan व हाय रेझोल्युशन CT scan, तसेच त्याप्रकारे अँजिओग्राफी जी आहे CT scan angiography हे पण काही दिवसांनी या ठिकाणी कार्यान्वित होईल. ह्या सेवेचा लाभ जास्तीत जास्त गरजू रुग्णांनी घ्यावा असं माझं आव्हान आहे. यामध्ये जे आपल्या जिल्ह्यामध्ये जे रेडिओलॉजिस्टची कमतरता आहे त्यामुळे जे होणारे प्रॉब्लेम्स आहेत ह्या CT स्कॅनमुळे बऱ्यापैकी प्रॉब्लेम्स ते कमी होतील. कारण प्रत्येक ठिकाणी आपण जर प्रत्येक अवयवाचा CT scan केला तर त्याचं रिपोर्टिंग आपल्याला 24 तासात मिळतं. त्यांचं रिपोर्टिंग हब जे आहे हे कृष्णा डायग्नोस्टिककडून जे मशीन आपल्याकडे इन्स्टॉल झालेलं आहे त्या कृष्णा डायग्नोस्टिकचं पुण्यामध्ये हब रेडिओलॉजिस्टचं आहे, त्याकडून आपल्याला रिपोर्टिंग होतं. त्या रिपोर्टिंगमध्ये आपल्याला अद्ययावत माहिती कळते की रुग्णाला काय आजार आहे व त्याप्रमाणे डॉक्टरांना ट्रीटमेंट करणं खूप सोयीचं आणि सोयीस्कर होईल. सध्या ही सेवा निशुल्क आहे. प्रत्येक प्रकारचं CT scan हे निशुल्क आहे. पण जे पेशंट डायरेक्टली प्रायव्हेट डॉक्टर्सकडून रेफर होतील त्यांना काही प्रमाणात फीस आहे, पण ती आपण सध्या जर ह्या आपल्या हॉस्पिटलतर्फे जे रेफर होतात त्यांना निशुल्क आहे. ह्याचं सध्या तरी टायमिंग सकाळी 9 ते 2 आणि संध्याकाळी 4 ते 6 आहे, पण हळूहळू ते एक आठवड्याभरात 24 तास उपलब्ध राहील. जो पेशंट इथल्या मेडिकल ऑफिसरकडून रेफर होईल ह्या CT scan सेंटरला तो निशुल्क राहील. त्यावेळेस जेव्हा पेपर काढतात तेव्हा त्याचं आधार कार्ड आणि रेशन कार्ड बघितलं जातं आणि त्या जर तो आपल्या MJPJYमध्ये असेल किंवा इतर कुठल्याही पेशंट असेल तर तो फ्री होणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.